कोल्हापूरहून पुण्याकडे नव्याने सुरू झालेल्या वंदे भारत या सेमी बुलेट ट्रेनचे सांगली स्थानकावर जल्लोषी स्वागत करण्यात आले. वंदे भारत आजपासून प्रवाशांच्या सेवेत दाखल झाली आहे. हुबळीहून पुणे आणि कोल्हापूरहून पुणे अशा दोन गाड्या सांगली आणि मिरजकरांना प्राप्त झाल्या आहेत. आज कोल्हापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या वंदे भारत या सेमी बुलेट ट्रेनचे उद्घाटन मिरज आणि सांगली स्टेशनवर जल्लोषी वातावरणामध्ये करण्यात आले. मिरज स्थानकावर पालकमंत्री सुरेश खाडे, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासहित सर्व पक्षाचे नेते, पदाधिकारी, नागरिक यांच्या उपस्थितीत वंदे भारतचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर अवघ्या काही मिनिटात वंदे भारत सांगली स्थानकावर दाखल झाली. यावेळी सांगली स्थानकावर वंदे भारतचे जोरदार स्वागत करताना महिलांनी नृत्यही सादर केले. तसेच पेढे वाटून वंदे भारत ट्रेनचं स्वागत करण्यात आले. अवघ्या साडेतीन तासात ही ट्रेन पुण्यात पोहोचणार आहे. त्यामुळे या ट्रेनचे सर्व प्रवासी वर्गातून स्वागत होत आहे. वंदे भारत ट्रेनचे स्वागत करण्यासाठी हजारोंच्या संख्येने सांगलीकर उपस्थित होते.
आज संपूर्ण देशामध्ये आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदींच्या हस्ते सहा वंदे भारत ट्रेनचं उद्घाटन झालं. आज तिसऱ्यांदा सरकार येऊन शंभर दिवस पूर्ण झाले. अतिशय गतिमान आणि विकासाचं राज विकासाचं राजकारण माननीय मोदींच्या मार्फत सुरू आहे. या देशाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम मोदी सरकारने हातामध्ये घेतलेलं आहे. त्याचा तिसरा टप्पा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आज आपण स्वप्नात आहे असं वाटतं. पुणे ते कोल्हापूर ते पुणे ही वंदे भारत ट्रेन आज सुरुवात झाली. खरोखरच या ट्रेनचा आस्वाद घेत असताना स्वर्गात आहे असं वाटतं की हीच ट्रेन दहा वर्षाच्या पूर्वी हे विरोधक विरोध विरोधकांच्याकडे सत्ता असताना ही ट्रेन बंद पडते का, रेल्वे बंद पडते का अशी परिस्थिती होती. परंतु दहा वर्षामध्ये अमूल अमूला.
देशाची गती आणि प्रगती मानली जाणारी ही वंदे भारत एक्सप्रेसच्या आज नरेंद्र मोदींच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ झाला. जवळपास सहा गाड्या मोदीजींनी आज त्याचा शुभारंभ केलेला आहे. आपल्या कोल्हापूर टू पुणे असणाऱ्या या एक्सप्रेसचा प्रवास फक्त या ठिकाणी सांगली ते पुणे असणारा प्रवास हा फक्त चार तासाच्या आत होणार आहे. निश्चितपणानं आज सांगलीच्या जिल्ह्यातले लोकांसाठी ही अतिशय आनंदाची आणि उत्साहाची ही खऱ्या अर्थानं बातमी आहे. अतिशय चांगल्या प्रतीची ही असणारी एक्सप्रेस आज सुरू होते. सांगलीकरांच्या मध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. अगदी प्रवास करत असताना सुद्धा आम्ही बघतोय की लोक शेतातून या ठिकाणी या रेल्वेचं फुटेज घेत आहेत, शूट घेत आहेत, फोटो घेत आहेत. त्यामुळे सांगलीकरांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. निश्चितपणानं आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या ज्यावेळी सरकारची स्थापना झाली त्यावेळीपासून निश्चितपणानं या देश.